दिनांक 7 जून 2025 रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे माजी राज्यपाल रासू गवई यांच्या पत्नी लेडीगव्हर्नर प्राचार्या कमलताई गवई ह्या विपसना मंगलमैत्री कार्यक्रमास सोलापूर येथे जात असताना त्यांचे हिंगोली येथे आगमन झाले असता त्यांचा समाजभूषण RPIचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मधुकरराव मांजरमकर यांच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्यासोबत आलेल्या रेखाताई भारशंकर यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. विनोद पाईकराव ॲडव्होकेट, रवी लबडे ॲडव्होकेट धवसे, संपादक विशाल शितळे ॲडव्होकेट तपासे, अर्जुन मोमडे, आर्यन भुक्तर, अनिल कांबळे यांनी सुद्धा त्यांचा सत्कार केला. तसेच महिला मंडळाच्या वतीने इंदुताई मोमडे ॲडव्होकेट, रंजना तारसे, पार्वतीबाई शिरखंडे, प्रभावती सरकटे, शकुंतला भुक्तर, आशाबाई वाकळे यांनी त्यांचा सत्कार केला. अरुण दिपके, TV7, Hingoli.